धुळे शहरातील सुरत नागपूर हायवेजवळ कृषी महाविद्यालयामध्ये धुळे कृषी विभाग, जिल्हा परिषद कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य कृषी विभाग प्रकल्प संचालक, आत्मा पंचायत समिती धुळे आणि कृषी विद्यालय धुळे यांच्या नावानं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाअंतर्गत धुळे जिल्ह्यातील आदर्श शेतकऱ्यांचा सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन सत्कारही करण्यात आला. यावेळी कृषी विभागातील विविध अधिकाऱ्यांनी शेती संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
उपभोगलेले असे आणि शेतकऱ्यांच्या प्रती त्यांनी अनेक महत्त्वाचे कार्य केले. त्यामुळे सर्व महाराष्ट्रभर त्यांचा जयंतीनिमित्त कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. तो जिल्हास्तरीय कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तर वसंतरावजी नाईक यांचा जर कार्याचा उहापोह केला तर 1963 ते 75 ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस आपल्या शेतीमध्ये फारसा विकास झालेला नव्हता. किंबहुना 1972मध्ये जो दुष्काळ पडला त्यावेळेस अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झाला आणि काही जुन्या जाणत्या लोकांना माहीत असेल की त्यावेळेस अमेरिकेवरून मिलो नावाचा गहू आपल्याकडे आयात करावा लागला आणि तो लोकांना वाटून मग आपला जो काही अन्नधान्याचा तुटवडा आहे तो आपल्याला भरून काढता आला. तर त्याचा विचार करून नाईक साहेबांनी त्यावेळेस आपल्याला कृषीमध्ये काय करता येईल त्या दृष्टिकोनाने त्यांनी अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या. त्यामध्ये हरित क्रांती म्हणून त्यांनी घोषित केली आणि त्यांच्याच पुढाकाराने आपल्या राज्यामध्ये सुधारित आणि संकरित बियाण्याचा वापर, त्याचबरोबर रासायनिक खतांचा वापर आणि कीटकनाशक आणि सिंचनाच्या सोयी अशा महत्त्वाच्या बाबी त्यांच्या पुढाकाराने आपल्या राज्यामध्ये सुरू झाल्या. त्याचबरोबर वसंतराव नाईक यांच्याच पुढाकाराने ज्यावेळेस तो दुष्काळ पडला होता त्यावेळेस शेतमजुरांना काम नव्हतं, तर एक ऐतिहासिक अशी रोजगार हमी योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी सुरू केली आणि तीच योजना आत्तापर्यंत सुरू आहे आणि तीच योजना राष्ट्राने स्वीकारून महात्मा गांधी रोजगार हमी योजना म्हणून ती सुरू आहे अजूनसुद्धा. आणि त्यावेळेस त्या लोकांना रोजगार मिळवून एक मोलाचं कार्य त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्याचबरोबर कृषीचा त्यांचं जे योगदान आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा, त्यांनी अनेक परदेश दौरे केले आणि त्यांनी शेतीचा अभ्यास केला.
म्हणून पलटला तर कळतं की स्वातंत्र्यानंतर बरेच जवळपास 25 वर्ष आपल्याकडे भूकमारी होती. शेती ही आपली मागासलेली होती. शेती विकासासाठी अनेक लोकांनी, अनेक शेतकऱ्यांनी, अनेक त्या तत्कालीन जे नेतृत्व होतं त्यांनी आपली आहुती दिलेली आहे आणि 1970च्या दशकामध्ये आपल्याला हरित क्रांती आली आणि आपला देश हे कृषी प्रधान देश म्हणून ओळखच्या दिशेने आपण प्रगती केलेली आहे. आज सुद्धा आपल्या जवळपास 50% लोकसंख्या ही कृषीवर डायरेक्टली इनडायरेक्टली अवलंबून आहे. देशाच्या एकूण उत्पन्नामध्ये कृषीचं 17% एवढं योगदान आहे. कृषी सोबत सोबत जे शेतीपूरक व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये कुक्कुटपालन असेल, मत्स्यपालन असेल, लाईव्हस्टॉक असेल, त्या सगळ्यांचं अतिशय महत्त्वाचं योगदान आपल्या शेतकरी बांधवांचं आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये आज सुद्धा आहेच. 1960-70च्या दशकामध्ये जय जवान जय किसानचा नारा तत्कालीन माननीय पंतप्रधान मोदींनी केला होता. त्याचं महत्त्व हेच होतं की किसान शेतकऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये किती आहे. आज हे बघून आनंद होतोय की कृषीमध्ये काही महिला शेतकरी सुद्धा अग्रेसर राहून एक नवीन प्रगतीच्या दिशेने पाऊल उचलत आहेत आणि त्यांचाही सन्मान आज विभागातर्फे झालेला आहे. तर मी पुनश्च एकदा प्रशासनाच्या वतीने कृषी विभाग यांचं अभिनंदन करतो की त्यांनी या कार्यक्रमास फार चांगलं नियोजन करून जे शेतकरी चांगलं काम करतात त्यांचा मान सन्मान केला.
राहुरीला एक कृषी विद्यापीठ आहे, परभणीला आहे, अकोल्याला आहे आणि दापोलीला आहे. तर ह्या चारही कृषी विद्यापीठाने नंतर मोठ्या प्रमाणावर संशोधन केलं, नवनवीन वाण आपल्याला वेगवेगळ्या पिकांचे उपलब्ध करून दिले, नवीन नवीन अवजारांचं संशोधन केलं, पीक संरक्षणाच्या बाबतीत शिफारशी केल्या आणि अशा अनेक शिफारशी करून आज आपण जे म्हणतो की आपला महाराष्ट्र हा अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे, त्याचा पायाच वसंतरावजी नाईक यांनी त्यावेळेस रचलेला होता. त्याचबरोबर विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर कापसाची लागवड होत असे पूर्वी आणि अजूनही होते. त्याला काही शेतकऱ्यांना व्यवस्थित भाव मिळत नसे, तर वसंतराव नाईक यांच्याच पुढाकाराने कापूस एकाधिकारशाही एकाधिकार खरेदी ही एक योजना त्या ठिकाणी आली आणि शेतकऱ्यांचा कापूस शासनाने खरेदी करून त्याच्यावर प्रक्रिया करून मग तो विकला जायचा आणि त्याच्यातून शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळायचे. म्हणजे जे काही दलाल होते, व्यापारी होते, ते काही शोषण करत होते ते त्यापासून थांबलं. तर असे अनेक उपक्रम त्यांनी केले.
यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा परिषद मुख्य अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद चंद्रकांत पवार, धुळे जिल्हा कृषी अधिकारी सूरज जगताप, प्रकल्प संचालक आत्माचे हितेंद्र सोनवणे, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सीताराम चौधरी, तसेच कृषी विभागातील अधिकारी, कर्मचारी, सहाय्यक कृषी अधिकारी आणि धुळे जिल्ह्यातील शेतकरी कार्यक्रमाच्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.